तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं इथं रिकामी बडबड ऐकण्यासाठी.
आइए देखते हैं बैठ।
कॉलेजला आणि कॉलेजला जायचं तर आहे, पण आपला मित्र संघराज संघराज गावात गेलेला असल्यामुळे आज आपण ॲटोने जाणार आहोत. तर मला तरी वाटतं हा माझा पहिलाच ब्लॉग असेल. मी ट्राय करतोय चांगला करण्याचा.
आइए देखते हैं बैठ मजा आएगा।
स्वागत आहे तुमचं रिकामी बडबड ऐकण्यासाठी. चला
आइए देखते हैं बैठ मजा आएगा।
वरती जाऊन तिथं स्टॉपवर थांबून आपल्याला ॲटोचा वेट करायचा आहे. ॲटोचा वेट नाही, ॲटोवाले आपला वेट करतात, तसा काही विषय नाही. कारण की औरंगाबाद इथं ॲटोवालेच आपला वेट करतात.
किधर जाने का पत्ता बोल, पत्ता बोल.
रस्त्यावर व्हिडिओ काढताना मला पण वेगळं वाटत आहे. काय करणार, बारा हजाराचा फोन घेतला, यूज तर करणं पडेल ना. नुसता खिशात तर ठेवू शकत नाही आपण बारा हजाराचा फोन.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
त्याच्यामुळे बारा हजार तरी निघले पाहिजे ना धोपटून पुरे. त्यासाठी चालू आहे आता काहीतरी नवीन. तर मित्रांनो हे आहे रॉयल एनफिल्डचं शोरूम. इथे एक नंबर अशा प्रकारची गाडी भेटती. जर तुमचा बजेट असेल तर लवकरात लवकर घेऊन जा. तर आता आपण कुठं आलो आहे ते लवकरात लवकर तुम्ही सांगा. परत एकदा समोरून पण बघून सांगा एकदा आपण कुठं आलो आहे. तर तोपर्यंत नाही का आपण आता एकदा रस्ता क्रॉस करून घेऊ.
मैं नहीं बताऊंगा.
चला रस्ता क्रॉस करून घेतो मस्तपैकी.
नदीम और बिल्लू सांडा.
आराम आरामात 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 मस्तपैकी रस्ता क्रॉस करतोय नाही का. रस्ता क्रॉस झाला, आता ॲटोमध्ये बसतो एकदम मस्तपैकी. आता बसलो ॲटोमध्ये, बाबा गिबा भेटले मस्तपैकी ॲटोमध्ये. चला पुढं चाललोय आता कॉलेजकडं. एकदम मस्तपैकी कॉलेजमध्ये जातो आता. दिवाळीच्या सुट्ट्यानंतर मस्तपैकी सगळे आले असतील, काहीच विषय नाही. चला निघला आमचा रथ, सॉरी ॲटो कॉलेजच्या दिशेने. कॉलेजच्या दिशेने चाललोय आता मस्तपैकी. हे बघून घ्या आपलं थोबड एकदा काळं.
अरे मैं तो पूरा काला हो गया यार.
चला हां मग काय एकदम मस्तपैकी चाललोय आता कॉलेजला. ॲटोमध्ये बसून बघू शकता आलोय आता जवळपास मस्तपैकी बसून चाललोय आता आरामा आरामात. फास्ट घ्या थोडी, काहीच विषय नाही. कधी का व्हायना जायचं. तसं तर कॉलेजमध्ये जायचं होतं, पण काही इकडे चांगलं जमलं त्यांना पाडायला लागले. काय करावं आता, कॉलेजच चांगलं ते आपलं. दुर्दैवानं ॲडमिशन घेणं झालं तिकडं काय आता अवघड झालं आहे. त्याच्यामुळं चला आता. आणि आता आलो आहे आपण, दाखवतो तुम्हाला काय आहे. आणि आता इथं मेंटल हेल्थ सेंटर, इथं बऱ्यापैकी मित्र आहेत माझे, जावं कधी भेटावं त्यांना, काय विषय नाही.
तर आता सगळ्यांचे स्टॉप म्हणजे सगळ्यांना उतरून दिलं आहे, म्हणजे सगळ्यांचे स्टॉप आलेत आता, तर मोकळी जागा झाली एकदम ओकेमध्ये. चाललं एकदा एक झलक पाहून घ्या, आपली आरशामध्ये दिसतोय थोडा थोडा एकदम ओके. तरी चाललोय आता मस्तपैकी जा तरी चाललोय आता मस्तपैकी जंगलातून. आलंय कॉलेज जवळ आता थोडा, अजून काय फक्त जास्त नाही, पन्नास किलोमीटर आहे बस. चला एकदा पैसे देतो त्यांना. मस्तपैकी कॉलेजचा रस्ता एकदा पार करून घेतो रोड. कॉलेजचा रस्ता जवळ आला आहे आता. काय नाही, फक्त इथून पाहिलं की फक्त पन्नास किलोमीटर जायचं आहे. रस्ता पार केला की फक्त पन्नास किलोमीटर जायचं आहे.
मित्रांनो ॲटोतून उतरलो आहे आणि अजून पन्नास किलोमीटर लांब जायचं आहे कॉलेज. एवढं लांब कॉलेज आहे ना, बघू शकता. डायरेक्ट केस सेट करून घेतो. काय केसाशिवाय दुसरं काही तर सेट करू नाही शकलो आपण.
चला सांगा मित्रांनो, कोणाकोणाची आवडती गाडी आणि कोणाकोणाचं स्वप्न आहे की हिला घेऊन मस्तपैकी फिरावं एकदम ओकेमध्ये.
लांब आहे ना कॉलेज, जंगलमध्ये का जंगलमध्ये कॉलेज आहे तेच कळत नाही. आलंय आता जवळ. ते बघा आपली पार्टी दिसणार आता एका मिनिटात. आपल्या कॉलेजची नाही आहे ती, पण सिद्धार्थ कॉलेजची आपलंच आहे समजा.
तर हे केशर लॉन्स आहे मित्रांनो. तर आमच्या कॉलेजचे प्रोग्राम सहसा इथंच होत राहतात. तुम्हाला बुक करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण तुम्ही काही बुक करू नका, कारण की आम्ही कॉलेजमध्ये असल्यामुळं आम्ही कधी पण जेवायला येऊ शकतो. तर बघू शकता तुम्ही आपलं कॉलेज समोर एकदम ओकेमध्ये केवढं मोठं आहे डायरेक्ट. आता आता मध्ये तर आलो आहे, पण सगळे आलेले पाहिजेत, बाकी काही नाही. आता एकदम ओकेमध्ये प्रेझेंटी लावून येतो. प्रेझेंटी लावायला चाललो आहे मी एका ठिकाणी. आमच्या कॉलेजला आल्यावर सगळ्यात आधी इथं प्रेझेंटी लावून पडते. बघा इथं प्रेझेंटी लावून पडते आम्हाला सगळ्यात आधी.
क्या बात है सर, क्या बात है।
लावून झाल्यावर जायचं मस्त पैकी, सॉरी जाऊ शकतो मग जायचं मस्त पैकी. हा कसं कसं सेट करून इथे जायचं, येऊन मस्त पैकी पाणी प्यायचं एकदम ओके मध्ये. थांबा बरं, पाणी प्यायचं नाही. अरे तर दर दरवेळेसप्रमाणे आज इथं पाणी नाही, आपण दुसरी पण पाणी घेऊ. चला.
तर दुसऱ्या ठिकाणी पाणी प्यायला आलो होतो, पण हे रोहन तरी चांगला मुततो, एवढा धार चालू आहे. शेवटी चार दिवसानंतर ग्लास भरला आणि मी पाणी पितोय. कुठंच पाणी नसलं तिथे यायचं प्यायला मस्त.
आता चाललोय क्लासमध्ये मस्तपैकी वरती केस बिस सेट करून सगळे यायला पाहिजेत फक्त आता, नाही तर एकला जाऊन माझ्या संग धप्पा होऊन जाईल. तसं तर कॉलेज चांगलं आहे आपलं, फक्त चांगलं आहे त्याच्यामुळे जरा कसं तरी वाटतंय. चाललंय वजे वजे क्लासमध्ये धप्पा. मी बघू शकता कोणीच नाही इथं.
वाटलंच होतं असं काहीतरी होईन, नाही डोक्याला ताण. एकला झालोय, बॅग बिग ठेवली आता मस्तपैकी. बघतो आता समोर काय येतं, नाही तर जातो निघून घरी. येरी पण कोणाला दिसलो नाही मी.
आता फक्त आपलंच राज्य आहे असं समजून जरा.
आणि हां, माझ्या पहिल्या व्लॉगमध्ये तुम्ही माझी रिकामी बडबड ऐकल्याबद्दल धन्यवाद.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
पुन्हा भेटूया एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. रिकामी बडबड ऐकण्यासाठी तयार राहा. चला धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, करा नका करू, फक्त पहा काय करतोय काय नाही इथं. त्याच्यानंतर लाईक कमेंट ते मला काही समजत नाही, पण करा नका करू काय घेणं मला कळतच नाही कुठे दिसतंय ते आता. पण असंच, कारण की बारा हजाराचा फोन घेतला आहे, नुसता खिशात ठेवून चालणार नाही, त्यासाठी याचा फुल यूज करायचा, पूर्ण घासून काढायचा डायरेक्ट जरासा.
क्या बात है सर.
चला तर लास्टला एकदा कॉलेजचा व्ह्यूज बघून घ्या तुम्ही, मस्तपैकी व्ह्यूज दाखवतो तुम्हाला कॉलेजचा. तसं कॉलेज खूप मोठं आहे, पण वरती जायला लिफ्टच नाही, त्याच्यामुळे इथंच बघून घ्या. मला पण बघून घ्या एकदा. डोंगरामध्ये कॉलेज आहे, कॉलेजमध्ये डोंगर आहे ते बघून घ्या तुम्ही. जवळच डोंगर बिंगर सगळे, त्याच्यामुळेच समजत नाही, काहीच समजत नाही, डोक्याला ताण येत नाही. धन्यवाद मित्रांनो, तुम्ही माझी रिकामी बडबडा ऐकल्याबद्दल. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.